Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या, माजी मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू शोभाताई फडणवीस यांनी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं नाव न घेता भर कार्यक्रमात कान पिचकल्या दिल्याचं समोर आलंय. जोरगेवार चंद्रपूरचे आमदार असल्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं. छोट्या छोट्या मानसन्मानासाठी भांडू नका अशा शब्दात शोभाताई फडणवीस यांनी खडे बोल सुनावल्यात. मात्र हे बोलत असताना त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता हे जरी स्पष्ट नसलं तरी हा टोला भाजपाचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अकोल्यात एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 25 वर्षीय तरुणाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री 2 वाजेच्या सुमारास अकोला रेल्वे स्टेशन चौकातून या मुलीला सोबत नेत तिच्यावर या तरुणाने अत्याचार केला आहे. अत्याचार करून आरोपीने अल्पवयीन मुलीला पुन्हा रेल्वे स्टेशन चौकात आणून सोडलं. ही घटना समोर येताच सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय. मुंबई आणि उपनगरांमध्ये गुन्हेगारीच्या घटना सुरूच आहे. अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. मात्र तरी देखील अशा प्रकरणाला अजूनही पूर्णपणे आळा बसला नसल्याचं चित्र आहे. अंमली पदार्थाची तस्करी सुरू आहे. वसईमध्ये गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. तब्बल 11 कोटी 58 लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आल्यामुळे खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्याच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना कारागृहात मारहाण झाल्याची बातमी समोर आली होती. मात्र हे वृत्त तुरुंग प्रशासनानं फेटाळून लावलं होतं. मात्र त्यानंतर महादेव गीते यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात करण्यात आली आहे. यावरून महादेव गीतेंच्या पत्नीने गंभीर आरोप केल्यात. वाल्मिक कराडला नाही तर माझ्या पतीला मारहाण झाल्याचा दावा गीतेंची पत्नी मीरा गीते यांनी केलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गीते गायल्यानंतर वादात सापडलेल्या कॉमेडियन कुणाल कामरा याला मद्रास हायकोर्टाने दिलासा दिलाय. कुणाल कामरा याच्या अटकेला आता 17 एप्रिलपर्यंत स्थगिती दिली आहे. त्याच्या अटकेपूर्व जामीन अर्जावर आता 17 एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. कुणाल कामरा याच्या विरोधात मुंबईतील खार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोलापुरातील कुंचन नगर भागातील गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याचा समोर आलाय. मैला मिश्रित आणि आळ्यायुक्त पाण्यामुळे सोलापुरातील नागरिक संतापल्याचं चित्र दिसून येत आहे. सोलापुरातील अनेक भागात अवेळी आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. दरम्यान सोलापूर महापालिका क्षेत्रात 5 दिवसाआड पाणी पुरवठा होतो, तर पाणी साठवून ठेवल्यास डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारख्या आजारांना निमंत्रण मिळत आहे. शेतकरी संघटनेतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळेस आपल्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केली जाईल अशी घोषणा केली होती. मात्र त्यांना या गोष्टीचा विचार केला असून त्यांनी शेतकऱ्यांची या प्रसंगी फसवणूक केली आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा करावा, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा द्यावा, यामध्ये सरकारने बदल केला असून ही योजना पूर्ववत करण्यात यावी. तसेच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे. विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेतर्फे आज पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर तीव्र आंदोलन करत या मागण्या राज्य सरकारकडे गेले आहे. नवी मुंबईच्या उलवे भागात राहणाऱ्या सुरेंद्र पांडे या खाजगी ट्रस्टी चालकाची हत्या करून त्याची कार घेऊन पळून गेलेल्या तरुणी आणि तिच्या प्रियकराला संगमनेर येथून अटक करण्यात आले. संगमनेर पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींनी सरेंडर करत घटनेची माहिती दिली असता सदर प्रकरण उघडकीस आलंय. उलवे पोलिसांनी सुरेंद्र पांडे याच्या घरात जाऊन पाहणी केली असता त्याच्या कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला. उलवे पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत रिया सरकल्याण सिंग आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे या दोघांना अटक केलाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला 12 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. या विरोधात जामीन अर्ज प्रशांत कोरटकरने दाखल केला होता. मात्र कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात पार पडलेल्या सुनावणीनंतर प्रशांत कोरटकरचा कळंबा कारागृहातील मुक्काम आता वाढला आहे. 9 एप्रिलला कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात कोरटकरच्या जामीन अर्जावर निर्णय देणार आहे. याबाबत दोन्ही पक्षाचा युक्तिवाद होऊन जामीन अर्जावर सुनावणी पूर्ण झाली आहे.
केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा आज 7 एप्रिल रोजी शासकीय योजनेबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी विविध शासकीय योजनेच्या निधी मिळण्यासाठी प्रस्ताव पाठविण्याच्या सूचना संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना दिल्या. याबाबत माध्यमांशी बोलताना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी माहिती दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.